विचारे हे आडनाव भारतात विशेषतः महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकमध्ये आढळते.
विचारे आडनाव माहिती. विचारे आडनावाचा वंश सूर्यवंशी आहे. गोत्र शौनक आहे. देवक पंचपल्लव आहे. तर विजयशस्त्र खंडा आहे. विचार या नावाची उत्पत्ती. 1. विचार या शब्दापासून विचारे हा शब्द बनला आहे.
2. विचारवंत व्यक्ती. पूर्वीच्या काळी ज्या कुटुंबातील व्यक्ती विचारशील, बुद्धिमान आणि ज्ञानी म्हणून ओळखले जात, त्या कुटुंबाला विचारी कुटुंब म्हणत. त्यावरून विचारे आडनाव त्यांना देण्यात आले असे काही इतिहासकार मानतात. 3. विचारांचा आदर. ज्या कुटुंबातील लोक विचारांचे महत्त्व समजून घेत आणि त्यांच्या जीवनात विचारांना प्राधान्य देत, विचारानुसार जगत अशा कुटुंबांना पुढे विचारे हे आडनाव पडले, असे काही इतिहासकार मानतात. 4. विचारांचे कार्य. पूर्वीच्या काळी या कुटुंबातील लोक शिक्षक, लेखक, तत्त्वज्ञानी किंवा इतर काही विचारांशी संबंधित व्यवसाय करत असावेत. पुढे त्या व्यवसायामुळे विचारे हे आडनाव रूढ झाले असावे, असे काही इतिहासकार मानतात. 5. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंध. काही इतिहासकारांच्या मते विचारे हे आडनाव शिवाजी महाराजांच्या काळापासून रूढ झाले. शिवाजी महाराजांनी आपल्या कन्येचे लग्न विचारपूर्वक केले होते. म्हणून त्या कुटुंबाला विचारे हे उपनाव मिळाले असावे. 6. मोरे कुळ. काही इतिहासकार यांच्या मतानुसार विचारे हे आडनाव मोरे कुळाशी संबंधित असावे. मोरे कुळातील शंकरराय घराण्याने जावळी युद्ध प्रसंगी आपली मुलीचा विचारपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत विवाह लावून दिला. म्हणून मोरे यांचे विचारे आडनाव झाले, असे काही इतिहासकार मानतात. आडनावाबद्दल अधिक सखोल माहिती खालीलप्रकारे मिळवू शकतो. 1. वंशावळी संशोधन. आपल्या कुटुंबाची वंशावळ तपासून आपल्या पूर्वजांबद्दल अधिक माहिती आपण मिळवू शकतो. 2. ग्रंथालये आणि संग्रहालये. स्थानिक ग्रंथालये आणि संग्रहालयांमध्ये आपल्या भागाच्या इतिहास आणि वंशावळी संबंधीच्या पुस्तकांचा अभ्यास करून माहिती मिळवता येते. 3. कुटुंबातील वृद्धांशी संवाद. आपल्या कुटुंबातील वृद्धांशी संवाद साधून त्यांच्याकडून सत्य मौखिक इतिहास जाणून घेऊ शकतो. 4. ऑनलाईन संसाधने. विविध वंशावळी वेबसाईट्स आणि फोरमचा वापर करू शकतो. तसेच व्हॉट्सॲप, यूट्यूब यासारख्या साधनांचा उपयोग करू शकतो.
अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.